ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पावसाच्या विश्रांतीनंतर शेतकरी कोळपणीच्या कामामध्ये व्यस्त. काही दिवसाच्या जोरदार सरीनंतर पावसाच्या विश्रांतीमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतात कोळपणीसह इतर कामांना वेग आल्याचं चित्र दिसत आहे.
या संधीचा फायदा घेत येवला तालुक्यातील शेतकरी आता पुन्हा शेतात उतरले असून कोळपणीसह इतर कामांना वेग आला आहे. पेरणीनंतर पिकांची योग्य वाढ होण्यासाठी कोळपणी अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
माझे नाव शैलेश पांडुरंग भगत, राहणार नगरसूल, नांदगाव रोड, तालुका येवला, जिल्हा नाशिक. पावसाने स- विश्रांती दिल्यामुळे मका कोळपणी, सोयाबीन, बाजरी अशा अनेक पिकाची कोळपणी सुरू झाली आहे शेतकऱ्यांची. तसेच मकावर खोडकिडा त्याचा प्रभाव जास्त आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची कोळपणी सुरू झाली आहे. तणनाशक हे निघून जातं शेतातलं कोळपणी केल्यामुळे. मकाचे पिवळेपणा आणि हे निघून जाते, वावर ज- जमीन भुसभुशीत होते, पीक हवा पेते, त्यामुळे शेतीची कोळपणीला सुरू झाली आहे.